नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी आता आपली तूर काढणं झालेली आहे आणि 15 डिसेंबर रोजी म्हणजे आपण या ठिकाणी काल हरभरा पेरणी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, उशिरात उशिरा आपण 15 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी हरभऱ्याची पेरणी करू शकतो. तर एकंदरीतच पाहायला गेलं तर आपलं हे तुरीचं क्षेत्र होतं आणि या क्षेत्रामध्ये आपल्याला थोडं लेट झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्याला इतर पिकाऐवजी फक्त चण्याचा पर्याय असतो त्या ठिकाणी आपण उशिरात उशिरापर्यंत या ठिकाणी 15-20 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी हरभऱ्याची पेरणी करू शकतो. तर पेरणी करत असताना आपण काय खबरदारी घेतली आहे? तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण एकरी जो सीड रेट आहे, जो एकरी बियाणाचं प्रमाण आहे ते आपण 7 ते 8 किलोनं जास्त घेतलेलं आहे. म्हणजे दोन ओळीतील जे अंतर आहे ते आपलं 18 इंचनं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी रेग्युलर पेरणी करत असतो त्याच्यामध्ये 25 ते 30 किलो बियाणं हे एकरी टाकत असतो. परंतु आपण या ठिकाणी लेट झालेलो आहोत आणि आत्ता आपण याचा जो सीड रेट वापरलेला आहे ते 32 ते 35 किलो हा या ठिकाणी गावरानी चण्यासाठी वापरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस डिसेंबरमध्ये उशिरात उशिरा आपण जेव्हा पेरणी करत असतो त्यावेळेस त्या ठिकाणी बियाणाचं प्रमाण हे आपल्याला थोडं वाढवून घ्यायचं आहे. आणि एकंदरीतच पुढच्या नियोजनामध्ये बघायला गेलं तर आपल्याला याच्यामध्ये आपण खत हे 50% कमी केलेलं आहे. तर त्याचा असं आपण या ठिकाणी अतिरिक्त खर्च आपल्याला टाळायचा आहे आणि आपला जो हरभरा पिकाचा कालावधी आहे तो आपल्याला जास्त लांबू द्यायचा नाही. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी पुढे चालून आपल्याला फवारणीमध्ये विद्राव्य खताचा वापर हा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी जो पेरणीसोबत आपण खत देत असतो तो 50% आपण कमी केला आहे. म्हणजे एकरी अर्धी बॅगच आपण या ठिकाणी वापरलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण बीज प्रक्रिया योग्य पद्धतीने केलेली आहे, त्याचबरोबर बियाणाचं प्रमाण वाढवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ओलावा हा अतिशय महत्त्वाचा रोल या ठिकाणी अदा करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता जमीन पूर्णतः कोरडी झालेली आहे. आपण पेरणी करून पाणी देत आहोत आणि पाणी हे सुरुवातीचं जे पाणी आहे पेरणी केल्यानंतर लगेच स्प्रिंकलरच्या सहाय्यानं आपण चांगल्या पद्धतीनं पाणी देत आहोत. म्हणजे 5 ते 6-6 तास आपण एका जागेवर या ठिकाणी पूर्ण जमीन चांगल्या पद्धतीनं ही ओलून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पेरणीनंतर आपण हे चांगल्या पद्धतीचं पाणी देत आहोत, कारण की कुठेही आपला या ठिकाणी हरभऱ्याच्या खाली आपली ओल गेली पाहिजे आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या हरभऱ्याचं जर्मिनेशन या ठिकाणी झालं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आता आपण पूर्ण अशा पद्धतीनं शेत हे तयार केलेलं होतं आणि लगेचच आपण रोटावेटर करून लगेच पेरणी या ठिकाणी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण उशीर झाल्यामुळं या ठिकाणी पुढचं जे नियोजन आहे त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. पाण्याचं नियोजन आपण 20 व 40 दिवसाला म्हणजे फुलं लागण्या अगोदर आपण या ठिकाणी अजून एक पाणी देणार आहोत. म्हणजे 18 ते 20 दिवसादरम्यान ही आपली हलकी ते मध्यम जमीन आहे, त्यामुळं आपण या ठिकाणी पाणी नियोजन करणारच आहोत आणि चांगल्या पद्धतीनं पाणी नियोजन करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण फुलं लागण्यापूर्वी याला पाणी देणार आहोत आणि जास्त प्रमाणात, अति जास्त प्रमाणात पाणी न देता आपण फुलं लागण्याच्या सुरुवातीलाच या ठिकाणी 3-3 तासाचं पाणी स्प्रिंकलरच्या माध्यमातून देणार आहोत. कारण की आपल्याला फ्लावरिंग ही थोडी लवकर घ्यायची आहे. जो आपण रेग्युलरचा चना हे या ठिकाणी पेरत असतो ऑक्टोबर एंडिंगला किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये, त्या ठिकाणी आपण जो फ्लावरिंगचा पिरियड असतो तो या ठिकाणी लांबवण्याचा प्रयत्न करतो. कारण की त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण शेत हे पूर्ण पॅक झाल्याशिवाय फ्लावरिंग आपण चण्यासाठी घेत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही उशिरा पेरणी आहे आणि याच्यामुळं आपल्याला जर फेब्रुवारीमध्ये थंडी कमी राहिली तर त्याचा फटका बसू नये. एकंदरीतच पाहायला गेलं तर आपण जी रेग्युलर पेरणी करत असतो त्याच्यापेक्षा उत्पादन कमी येणार आहे, परंतु फार जास्त कमी येऊ नये व आपलं या ठिकाणी नुकसान होऊ नये यासाठी आपण फ्लावरिंग ही लवकर घेणार आहोत, जे की आपण डिसेंबरमध्ये या ठिकाणी चण्याची पेरणी केल्यामुळे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं नियोजन आहे आणि पुढील नियोजनासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि आपले जे अनुभव आहेत ते आपण या ठिकाणी शेअर करतच असतो. अशा प्रकारे आता आपली पेरणी झालेली आहे. 3 ते 4 दिवसामध्ये पूर्ण क्षेत्र आपलं हे ओलिताखाली येणार आहे, म्हणजे 1 हेक्टरचं क्षेत्र आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आता उगवण झाल्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवूच. त्याचबरोबर पुढील नियोजनासाठी चना व गहू पिकाच्या या ठिकाणी आपण सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर कापसाची फरदड ही या पिका प्लॉटमध्ये घेत आहोत, परंतु सध्या पूर्ण क्षेत्र बऱ्यापैकी आपण हे कापसाचं काढून टाकलेलं आहे आणि एकच प्लॉट हा आपण या ठिकाणी त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि आपला हा वेळेवर पेरणी केलेला 22 नोव्हेंबर रोजी या चण्याची पेरणी झालेली आहे. हा प्लॉट देखील बघू शकता.
धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपलं हे गव्हाचं पीक देखील बघू शकता. हे या ठिकाणी आपण 29 नोव्हेंबर रोजी पेरणी केलेली आहे आणि एकरी 40 किलोप्रमाणे हे आपण ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरलेलं आहे. आपल्याला एकरी 30च किलो या ठिकाणी पेरणी करायची होती, परंतु ट्रॅक्टरच्या सहाय्यानं आपलं हे 10 किलो बियाणं हे एक्स्ट्रा पडलेलं आहे, बघू शकता. आज रोजी या पिकाला 16 दिवस झालेले आहेत आणि अशा प्रकारे स्थिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण आता युरियाचा व झिंक सल्फेटचा डोस हा या ठिकाणी देणार आहोत. झिंक सल्फेट हे आपण एकरी 5 किलो व युरिया एकरी 25 किलो या ठिकाणी देणार आहोत. बघू शकता, अशा प्रकारे हे आपलं संपूर्ण क्षेत्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जो आपण 15 नोव्हेंबरला गव्हाची पेरणी केलेली होती ते देखील आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता 15 नोव्हेंबरची पेरणी आहे, याचा लाईव्ह दरी देखील आपण या ठिकाणी घेतलेला होता. अतिशय जबरदस्त फुटवे हे फुटलेले आहेत. आणि अशा प्रकारे याला आपण तणनाशक देखील फवारणी केलेली आहे, त्याचा देखील व्हिडिओ आपण सविस्तर या ठिकाणी शेअर केलेलाच आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण युरिया हा दिलेला आहे. याच्यामध्ये आपण झिंक सल्फेटचं प्रमाण वापरलेलं नाही. आणि आता आपण 40व्या दिवशी याच्यामध्ये एक फवारणी घेणार आहोत, ती देखील आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत. त्यामुळे गव्हाच्या देखील चांगल्या उत्पादनासाठी कमीत कमी खर्चामध्ये कसं नियोजन करता येईल हे आपण बघणार आहोत. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि बघू शकता आपलं संपूर्ण गव्हा क्षेत्र. तर शेतकरी मित्रांनो, ही आपली श्रीराम सुपर 111 ही व्हरायटी आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटी आपण ह्या करतच असतो आणि आपले अनुभव आपण चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शेअर करतच असतो.